वडोदा या गावातून घराबाहेर लावलेली मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. सदर मोटरसायकल चोरटे मोटरसायकल घेऊन चोपडा yawal रस्त्यावर असलेल्या महाजन पेट्रोल पंपाजवळ आले आणि तेथे ते CCTV कॅमेऱ्यात दिसले. दोन तरुण ज्यांनी ही मोटरसायकल चोरी केल्याचे CCTVमध्ये दिसत आहे. तर याबाबत yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक 12 february रोजी दुपारी 2 वाजता तक्रार नोंदवण्याची कार्यवाही सुरू होती. वडोदा या गावात कैलास सपकाळे हे राहतात. त्यांनी त्यांच्या घराच्या बाहेर त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 19 AY 5278 ही लावली होती. तेव्हा दोन अज्ञात भामटे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांची मोटरसायकल चोरी केली. मोटरसायकल चोरी केल्यानंतर ते चोपडा yawal रस्त्यावर असलेल्या महाजन पेट्रोल पंपाच्या CCTV कॅमेऱ्यात देखील दिसून आले आहे. तेव्हा सदर चोरट्यांच्या संदर्भात yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याचे काम सुरू आहे.